हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे स्मारक संरक्षण भिंत उद्घाटन सोहळा खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांच्या हस्ते तर माजी नगराध्यक्ष शिवसेना नेते राजेंद्र झावरे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडला. यावेळी माजी नगराध्यक्ष संजय सातभाई, उपनगराध्यक्ष योगेश बागुल, नगरसेविका वर्षा शिंगाडे, शिवसेना उपजिल्हा प्रमुख कैलास जाधव, राष्ट्रवादी काँग्रेसचे ॲडव्होकेट संदीप वरपे, किरण बिडवे, शेखर कोलते, ज्ञानेश्वर गोसावी, पप्पू पडियार, रंजन जाधव, इरफान शेख, कुणाल लोणारे, निशांत झावरे, अंबादास वाघ, निखिल जोशी, शुभम भावसार, राहुल देशपांडे, ओम बागुल, हेमंत गोसावी, दिलीप अरगडे आदीसह मोठ्या प्रमाणावर शिवसैनिक उपस्थित होते.
आज या ठिकाणी कोपरगाव शहरामध्ये बस स्टँडच्या समोर आमच्या सर्व शिवसेना कार्यकर्त्यांचं, पदाधिकाऱ्यांचं वास्तव्य असतं, सर्व शिवसैनिकांची वर्दळ असते. अशा ठिकाणी चौकामध्ये वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचा अर्धपुतळा टाकून बांधून त्या मागे संरक्षण भिंत करण्याचं प्रयोजन आहे आणि यासाठी नगरपालिकेची दोनदा परवानगी मिळालेली आहे आणि त्याचं उद्घाटन आज करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी आमच्या सर्व शिवसैनिकांनी, पदाधिकाऱ्यांनी शहरी शहरामध्ये ज्या पद्धतीनं काम केलेलं आहे, खरं म्हणजे भाऊंच्या झावरे भाऊंच्या नेतृत्वाखाली आपण पाहिलं तर चौकामध्ये या ठिकाणी जो शिवपुतळा निर्माण केला गेला आहे आणि इतरही अनेक गोष्टी ज्या आहेत, त्यांनी स्वतःच्या संभाजीराजेंचा पुतळा असेल, स्वतःच्या शाळेमध्ये देखील तिथे शिवशाहीच्या संबंधानंच वेगवेगळ्या गोष्टी असतील, अनेक गोष्टी आहेत. इथे सर्वच कार्यकर्त्यांनी अत्यंत मनापासून वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या बाबतीतली त्यांची प्रतिभा असेल, त्यांचे विचार असेल, सतत जागते ठेवायचा प्रयत्न केलेला आहे. हा निश्चितपणानं या ठिकाणी ही गोष्ट सांगितलीच पाहिजे. त्याबद्दल मी आदरणीय भाऊ, आमचे सगळेच पदाधिकारी शिवसेनेचे यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. सर्वांना या ठिकाणी मनापासून शुभेच्छा देतो.
बाळासाहेब ठाकरेंना देवाज्ञा झाल्यानंतर तत्कालीन शहर प्रमुख सुरेंद्र सिंग शेखो उर्फ काका शेखो यांनी लगेच नगरपालिकेत अर्ज दिला का इथं स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा भव्य दिव्य पुतळा उभा राहावा आणि त्यास सर्वानुमते नगरपालिकेने मोठ्या मनाने मंजुरी दिली आणि त्याला आज जवळपास बारा वर्ष झाले. बारा वर्षात थोडं आमच्याकडूनच दुर्लक्ष झालं आणि त्यामुळे आज या कामाचा आता शुभारंभ होतोय. आदरणीय खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांच्या हस्ते आणि आपले जिल्हा राष्ट्रवादी जिल्हा प्रमुख संदीपजी वरपे, आमचे नगरसेवक कैलास भाऊ जाधव, संजू भाऊ सातभाई, योगेश बागुल, अनेक प्रफुल्लताई शिंगाडे, वर्षाताई शिंगाडे सॉरी किरण करडे, हे सगळे, किरण बिडवे, हे सगळे शिवसैनिकांची इच्छा होती का लवकरात लवकर हे काम पूर्ण व्हावं आणि आता आम्ही त्या कामाला स्वतःला झोकून टाकलेलं आहे आणि जोपर्यंत आता पुतळा आम्ही उभा करीत नाही तोपर्यंत आम्ही सर्व शिवसैनिक काही शांत बसणार नाही. अतिशय भव्य दिव्य आणि आकर्षक पुतळा आम्ही साहेबांचा इथे उभा करणार आहे, जेणेकरून कोपरगावच्या वैभवात तो भर घालील आणि आम्हाला कायम प्रेरणा देत राहील. आणि त्यानंतर आम्ही सगळे शिवसैनिक साहेबांच्या आदेशाप्रमाणे, साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, म्हणजे साहेबांच्या विचारांना धरूनच पुढची शिवसेनेची वाटचाल होणार आहे, यात काही शंका नाही. त्यामुळे साहेबांचा पुतळा आम्हाला कायमस्वरूपी प्रेरणा देणार आहे, एवढं बोलतो, दोन शब्द संपतो.
बाळासाहेब ठाकरे साहेब यांच्या स्मृतीची जपवणूक करण्याकरता कोपरगाव शहरामध्ये माजी नगराध्यक्ष राजाभाऊ झावरे आणि तमाम शिवसेनेचे रिक्षा संघटनेचे पदाधिकारी यांच्या संकल्पनेतून स्वर्गीय बाळासाहेबांचा पुतळा उभारण्याचा जे काम आहे त्याच्या संरक्षक भिंतीचं भूमिपूजन या मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार आदरणीय भाऊसाहेब वाकचौरे साहेब यांच्या हातून आज झालं. मुळातच हा ठराव दोन हजार तेरा साली जानेवारीच्या सोळा तारखेला म्हणजे सतरा नोव्हेंबरला दोन हजार बाराला स्वर्गीय बाळासाहेबांना देवाज्ञा झाली आणि त्यानंतर दीड दोन महिन्यातच हा ठराव कोपरगाव नगरपालिकेमध्ये त्या ठिकाणी झाला. कुठलीही चांगली गोष्ट व्हायला त्या ठिकाणी वेळ लागतो, त्याप्रमाणे मधला काळ गेला आणि याची सुरुवात आज होतीये आणि निश्चितच हा पुतळा कोपरगावच्या वैभवामध्ये सौंदर्यामध्ये भर घालणारा पुतळा ठरेल. कारण याच्यापूर्वी राजाभाऊ झावरेंच्या पुढाकाराने छत्रपती शिवरायांचा अश्वारूढ पुतळा असेल, रिक्षा संघटनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा असेल, हे दोन्ही अतिशय छान असे पुतळे एक नगरपालिकेच्या माध्यमातून एक संघटनेच्या माध्यमातून कोपरगाव शहरामध्ये झाले.
आणि संभाजी महाराज असतील, शिवाजी महाराज असतील, सगळे डॉक्टर बाबासाहेब असतील, महात्मा गांधी असतील, लोकमान्य टिळक असतील, ही सगळी पुतळे आपल्याला ते आपले आदर्श जिवंत ठेवतात, भावी पिढीला प्रेरणा देतात. आणि त्याच्यातच आता स्वर्गीय बाळासाहेबांचा पुतळा उभा होतोय. निश्चितच ही चांगली बाब आहे. बाळासाहेबांनी या महाराष्ट्रामध्ये जे काम केलं आहे, मग ते हिंदुत्वाकरता केलं असेल, मराठी माणसाकरता केलं असेल, आणि या महाराष्ट्राचा आवाज सातत्याने देशाच्या राजकारणात बुलंद ठेवण्याकरता केलेलं काम हा महाराष्ट्र आजपर्यंत विसरलेला नाही आणि त्यांचा पुतळा होतो ही अतिशय चांगली गोष्ट आहे. आणि जरी याच्यामध्ये आदरणीय राजा भाऊंचा, कैलास भाऊ, संजू भाऊ या सगळ्यांचा समस्त शिवसेनेचा पुढाकार असला तर आम्ही सुद्धा त्या ठिकाणी पवार साहेबांचे कार्यकर्ते, आदरणीय शरद पवार साहेबांची आणि स्वर्गीय बाळासाहेबांची मैत्री ही सगळ्या महाराष्ट्राने बघितलेली आहे. त्यामुळे आमच्याही लायक काही इथं जर काही जबाबदारी असली तर निश्चितच आम्ही त्याच्यामध्ये सहकार्य करणार आहे. मी तमाम शिवसैनिकांचं आणि स्वर्गीय बाळासाहेबांवर प्रेम करणाऱ्या सगळ्यांचंच या ठिकाणी या भूमिपूजनाच्या निमित्तानं त्यांना अभिनंदन करतो आणि लवकरात लवकर हा पुतळा उभा राहावा अशी साहेबांच्या चरणी प्रार्थना करतो.
Atma Malik multi speciality hospital, Kopargaon Shirdi Kopargaon road, Samruddhi Mahamarg circle जवळ, कोपरगाव. मोफत सुविधा, एन्जिओग्राफी, सर्जरी, सर्व प्रकारची O P D case paper free. Sonography फक्त चारशे रुपयात, एक्सरे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीसाठी पन्नास टक्केपर्यंत सूट, औषधांवर वीस टक्के सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव, त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन्न पंचावन्न.